सुस्वागतम प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता रमा ही कपाट उघडते, पण कपाटात रमाची आता एकही साडी तिथे नसते प्रेक्षकांनो. आणि मालविका आता त्याच वेळेस बाहेर गेलेली असते आणि मालविका बाहेर जाताच आता पाठीमागे बघत विचार करते की रमाला नेसायला आता एकही साडी नाही, तेव्हा रमा आता फंक्शनला जाऊ शकत नाही आणि रमाला आता घरातच बसावं लागणार आहे. असा विचार करून आता खुश होऊन मालविका तिथून बाहेर निघून जाते. इकडे आता रमाला पण मात्र मोठा धक्का बसतो. रमा म्हणते, काय कपाटात तर एकही साडी नाही आणि कुठे गेल्या माझ्या अशा साड्या मग? आणि रमा इकडे तिकडे बघू लागते. आता रमा विचार करते की आता मी काय करू आणि फंक्शनला तरी कसं जाऊ, आणि जर मी फंक्शनला गेले नाही तर तिकडे आरोहीला किती वाईट वाटेल, ती तिकडे माझी वाट बघत असेल. आणि त्याच वेळेस आता रमाला आठवतं की आपण अक्षयने आपल्याला जी साडी दिली होती ती आपण कपाटावर रागाने फेकून दिली होती आणि म्हटले होते, नकोय मला तुमचं हे गिफ्ट आणि नको हे मला ही तुमची साडी, आणि ती साडी आपण कपाटावर फेकून दिली होती. हे आता रमाच्या लक्षात येताच रमा आता तिथेच असलेला स्टूलवर उभा राहते आणि कपाटावरचा तो साडीचा बॉक्स आता खाली घेते आणि तो बॉक्स उघडा करत आता ती साडी बघत त्यावरून हात फिरवत आता रमा म्हणते की मला ना आता ही साडी नेसून जावी लागणार आहे, दुसरी तर साडी आता माझ्याकडे नाही. आणि इकडे आता स्कूलमध्ये साई विचार करत असतो की रमाने माझी साडी तर घेतली पण रमा त्याच्यावरती त्या साडीविषयी काहीच बोलल्या नाहीत. आणि इकडे आता साई विचार करतो की पण रमाने त्यावरती काहीच प्रतिक्रिया दिली नाही आणि रमा त्या साडी घालतील का? आणि त्याच वेळेस इकडे आता शाळेतील ते एक पिऊन आता तिकडे येतो आणि दुसऱ्या पिऊनला म्हणतो की ए, तू इकडे काय करतो, अजून खूप काम राहिलं आहे, डेकोरेशन करायचं बाकी आहे आणि जर RK मॅडमला जर कळलं ना तर RK madam तुझी सुट्टीच करतील. आणि त्यांचं ते बोलणं चालू असताना साई त्यांचा आवाज ऐकतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमचं इकडे? साई म्हणतो की तुम्ही काय इकडे गप्पा मारायला आलाय का, आणि अजून किती काम बाकी आहे, डेकोरेशन राहिलं आणि हे बघा इथे फुगे वगैरे सगळे लावायचे बाकी आहेत आणि आता पाहुणेसुद्धा येणार आहेत. साई म्हणतो सगळं सुंदर दिसायला हवं, पाहुणे यायची वेळ झाली आणि तुमचं काहीच काम नाही, तुम्हाला कळतंय का काही? तर ते दोघेही आता साईची माफी मागतात. आणि त्यानंतर आता पटकन साई म्हणतो की आवरा आवरा, खरं तर मी तुम्हाला रागाने बोललो पण खरंच पाहुणे यायची वेळ झाली, आवरा पटापट. तर ते दोघेही आता फुलांच्या माळा करत आता पटकन डेकोरेशन करू लागतात. तेवढ्यात आता रमा ही दुसऱ्या मॅडमसोबत बोलत बोलत तिथे येते आणि साई आता रमाला बघतो आणि रमानी आता साईने दिलेली ती साडी घातलेली असते आणि त्या बांगड्याही घातलेल्या असतात. साई आता रमाची ती साडी आणि त्या बांगड्या बघतो आणि रमासुद्धा आता साईकडे बघते. तर साई एकटक नजरेने रमाकडे बघत असल्याचे बघून रमा आता तिची साडी व्यवस्थित करते.
आणि रमा आता मॅडमला म्हणते की तुम्ही या, मी तुम्हाला नंतर भेटते. तर मॅडम तेथून निघून जाते आणि रमा आता साईकडे बघू लागते तेव्हा साई खूप खुश होतो. रमाकडे बघत आता साई स्माईल करतो आणि विचार करतो की रमाने तर मामी दिलेली साडी घातली. आणि रमा आता साई समोर येते आणि म्हणते की माझ्याकडे बघून जरा विचित्र वाटते ना, मला माहिती ही माझ्या टाईपची साडी नाही आहे, पण तरीसुद्धा मी ही साडी नेसली. आणि त्यानंतर आता साई म्हणतो की एक मिनिट, आणि साई रामाच्या साडीचा पदर आता आपल्या हातात घेतो आणि तो पदर रामाच्या डोक्यावर ठेवतो आणि प्रेमाने साई आता रामाकडे बघू लागतो. आणि रमा आता साईचे ते वागणे बघून आता रमासुद्धा साईकडे बघते. साई खुश झालेला असतो आणि हसतच साई म्हणतो की आता तुम्ही आणखी सुंदर दिसता. आणि त्यानंतर आता साई म्हणतो की पुढचा कार्यक्रमाची किती तयारी आली झाली ते बघून येऊ चला. तेव्हा आता रमा म्हणते नाही, तुम्ही जा, माझं एक थोडंसं काम आहे, तुम्ही व्हा ना पुढे, मी आले, ते काम केलं की मी लगेच येते. आणि रमाला आता ते सगळं विचित्र वाटत असते आणि रमा पुन्हा पुन्हा आता पाठीमागे जाते तर साई रमाकडे बघतच राहतो. आणि साई रामाकडे बघत डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की साई, अरे तू काय करू राहिला? आणि रमा मॅडम तर लाजल्या ना. आणि पुन्हा आता साई त्या पिऊनला सगळं डेकोरेशन कसं व्यवस्थित करायचे ते समजावून सांगतो. आणि आता अण्णासाहेब कर्णिकांच्या त्या स्कूलमध्ये बालदिनाचा मोठा कार्यक्रम असतो आणि सगळी शाळा आता त्यामध्ये त्या कार्यक्रमाची जय्यत तयारी झालेली असते आणि सगळा स्टेज आणि सगळे आता बालदिनाच्या फोटोनी सगळे आवार आता दुमदुमलेले असते, सगळी तयारी झालेली असते, सगळ्या मॅडम आलेल्या असतात, स्टेज सजवलेला असतो. आणि इकडे आता अक्षय सगळ्यांना गुलाबाचे फूल देत असतो. आणि इकडे अक्षयने आता जेवणाची सुद्धा सगळी तयारी केलेली असते. आणि साई आता अक्षयकडे येतो आणि पटकन आता अक्षयला म्हणतो की झाली ना सगळी तयारी? तर अक्षय म्हणतो हो हो, सगळी तयारी झाली. आणि तेवढ्यात आता पिऊन तिथे येतो आणि म्हणतो की सर, तुम्ही जरा टेस्ट करा ना, पदार्थ कसे झाले ते. तेव्हा आता साई अक्षयकडे बघतो आणि म्हणतो की तू बनवलेत ना, मग बेस्टच झाले असणार. आणि लगेच आता अक्षय साईकडे बघतो आणि म्हणतो की आज तर तू वेगळ्याच मूडमध्ये दिसतो. साई खूप खुश असतो. आणि तेवढ्यात आता अक्षय साईला गुलाबाचे फूल देतो आणि शेजारी आता गोलू बसलेला असतो आणि पटकन ते बघून गोलू अक्षयकडे येतो आणि म्हणतो की काका, आरोही कुठे? अक्षय म्हणतो आरोही नाही, येईलच ती आत्ता. आणि गोलू म्हणतो की आरोही आवरून येणार आहे की नाही आणि ती कशी दिसते? तेव्हा आता अक्षय म्हणतो की तू आल्यावर बघच गोलू. आणि तेवढ्यात बाबा असे म्हणत आरोही आता दोन वेण्या घालून भरजरी साडीत आता अक्षयकडे येऊ लागते. अक्षय, साई, गोलू सगळेजण आता आरोहीला बघू लागतात.
आणि हवेमध्ये दोन वेण्या उडवत दबंग स्टाईलने रमा सारखीच आता आरोही ही त्यांच्याकडे येऊ लागते. सगळेजण आरोहीकडे फक्त बघतच राहतात आणि साई आरोहीकडे बघतो आणि विचार करतो की ही तर रमाची सावलीच आहे. आणि तेव्हा आता अक्षय म्हणतो की दोन वेण्या. आणि अक्षयसुद्धा आता आरोही येत असल्याचे बघून अक्षयला आरोहीच्या रूपात आता रमा दिसते. आणि त्यानंतर आरोही आता अक्षय समोर येते तर पटकन अक्षय खाली आरोही समोर बसतो. तेव्हा आता हसतच आरोही म्हणते की बाबा मी कशी दिसते. प्रेमाने अक्षय आता आरोहीकडे बघतो आणि आरोहीच्या त्या दोन वेण्या आपल्या हातात घेतो आणि अक्षयला आता भरून येतं. आणि त्याच वेळेस आता अक्षयचे डोळे आता ओलेचिंब होऊन अक्षय आता आरोहीला मिठी मारतो. त्यात आता अण्णासाहेब हे स्टेजवर येतात तर मॅडम म्हणतात चला आता सगळ्या विद्यार्थ्यांनी बसून घ्यायचंय. आणि अक्षय आता आरोहीकडे बघू लागतो आणि अण्णासाहेब तिथे येताच आता मॅडम म्हणतात की आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सगळे विद्यार्थी आता पुन्हा त्यांच्या जागेवर जाऊन बसतात आणि आता सगळ्या विद्यार्थ्यांचे पालकही तिथे यायला सुरुवात झालेली असते. अर्थासुद्धा तिथे आलेली असते. सगळे विद्यार्थी त्यांच्या जागेवरती आता बसू लागतात आणि स्टेजवर आता अण्णासाहेब आणि अजून पाहुणेही तिथे येऊन बसलेले असतात. आणि त्यानंतर आता सगळेजण येता क्षणी मॅडम म्हणतात मी अण्णासाहेबांना विनंती करते की त्यांनी प्रास्ताविका सादर करावी. सगळेजण आता टाळ्या वाजवतात आणि अण्णासाहेब आता बोलण्यासाठी स्टेजवर येतात आणि मॅडमचे आभार मानत आता अण्णासाहेब म्हणतात की मित्रांनो आज बाल दिन आहे आणि बाल दिनाच्या निमित्ताने आपण आज सगळेजण इथे जमलेलो आहोत. आणि त्यानंतर आता इकडे अण्णासाहेब म्हणतात की या बाल दिनाच्या कार्यक्रमासाठी मुद्दाम आपल्या भेटीला आले आहेत आपले प्रमुख पाहुणे आणि त्या खास पाहुण्यांचा आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात असे अण्णासाहेब बोलतात. आणि त्याच वेळेस आरोही मात्र रमाला शोधत असते. रमा अजूनही आलेली नसते आणि रमाला आता आरोही इकडे तिकडे बघत असते. आणि अण्णासाहेब म्हणतात की त्या पाहुण्यांसाठी आज पुन्हा आपण त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करूयात. तर त्या आलेल्या पाहुण्यांचे सगळेजण पुन्हा टाळ्या वाजवून स्वागत करतात. इकडे आता आरोही अर्थाला म्हणते की आई, तेव्हा आता अर्था म्हणते की आई ना, आई येईलच आता. आणि अर्था म्हणते की आरोही आई येईल, तू टेन्शन घेऊ नकोस. तर त्याच वेळेस आता अण्णासाहेब प्रमुख पाहुण्यांचा आता सत्कार करतात आणि त्यासाठी अण्णासाहेब त्या पाहुण्यांना आता शाल आणि श्रीफळ देतात आणि सगळेजण आता पाहुण्यांना टाळ्या वाजवतात. आणि इकडे मात्र आता रमा आली नसल्यामुळे आता आरोही काळजीत पडलेली असते आणि आरोही तिच्या हाताची बोटे आता एकमेकांवरती चोळू लागते आणि आरोही विचार करते की आई अजून का नाही आली. आणि अण्णासाहेब म्हणतात की या बालदिनाच्या दिवशी आपण हा कार्यक्रम इथे साजरा करतोय आणि इथे प्रत्येक विद्यार्थी हा त्याच्या आईवडिलांसारखी वेशभूषा धारण करून आलेला आहे. अण्णासाहेब म्हणतात की त्या मुलांना आपण एक एक करून इथे स्टेजवर बोलावणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांना तुम्ही कोणाच्या रूपात आला त्या बद्दल दोन शब्द सांगायला लावणार आहोत. अण्णासाहेब म्हणतात की पण त्यापूर्वी मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आणि पुन्हा आता सगळेजण टाळ्या वाजवतात. आणि त्यानंतर आता ते पाहुणे स्टेजवर येऊन आता भाषण देऊ लागतात. आणि ते प्रमुख पाहुणे म्हणतात की आता आपण बालदिनाच्या निमित्ताने इथे जमलेलो आहोत आणि मी तुम्हाला दोन शब्द सांगतो आणि ते म्हणजे पंडित नेहरू कायम म्हणायची, आजची बालके उद्याचा भारत घडवणार आहे. आणि हे सगळं बघून मला असं वाटतं की पाच गणितचे भविष्य उज्ज्वल आहे. ते ऐकता सगळेजण पुन्हा एकदा टाळ्या वाजवतात. आणि आता ते पाहुणे म्हणतात की तुम्ही स्वतः आईवडिलांच्या भूमिकेमध्ये इथे आला आहात आणि प्रत्येकाचे आईवडील हे विद्यार्थ्यांसाठी पहिला प्रेरणा स्रोत असतात आणि तुम्ही त्यांची वेशभूषा करून इथे आलात, खरंच मला तुमचा अभिमान वाटतो. आणि याचा अर्थ असा होतो की तुम्हाला त्यांच्याविषयी नितांत असा आदर आहे. आणि त्यानंतर आता ते पाहुणे म्हणतात की तुमच्या आईवडिलांविषयी तुम्ही आता दोन शब्द इथे प्रत्येकाने सांगायचे. आणि ते पाहुणे म्हणतात की सर्व पालक मित्रांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आणि इकडे आता मॅडम पुन्हा सगळी तयारी करू लागतात. तर इकडे अण्णासाहेबांचं लक्ष आता रमाकडे जाते, पण रमा कुठेच दिसत नसते. तेव्हा अण्णासाहेब आता साईला खुणावतात आणि घड्याळाकडे बोट दाखवत म्हणतात, किती वाजले, रमा कुठे? आणि साई म्हणतो की हो हो येईलच. साई आता खुणावून सांगतो. तेव्हा खुणावूनच अण्णासाहेब म्हणतात, बोलव बोलव रमाला बोलव पटकन. आणि त्यानंतर आता मॅडम पुढे येत म्हणतात की आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आणि आता आपण पहिल्या विद्यार्थ्याला बोलावणार आहोत. आणि पहिला विद्यार्थी आहे आणि सौरभ शेगावकर या पहिल्या विद्यार्थ्याला त्याचं मनोगत व्यक्त करण्यासाठी आता मॅडम बोलावतात. पटकन तो विद्यार्थी आता स्टेजवर येतो आणि पटकन आता माईक घेऊन तो विद्यार्थी त्याचे मनोगत व्यक्त करतो आणि आईवडिलांविषयी त्याचे असलेली प्रेम आणि त्याचे असलेली ते मत तो आता शब्दात सगळ्यांना सांगू लागतो. आणि त्यानंतर एक एक विद्यार्थी आता पुढे येऊन त्याचे त्याचे आईवडिलांविषयीचे मनोगत व्यक्त करत असतो आणि मॅडम एकेका विद्यार्थ्यांना आता स्टेजवर बोलावत असते. आणि त्यानंतर आता मॅडम एका विद्यार्थिनीला बोलावतात, तीसुद्धा आईवडिलांविषयी दोन शब्द सांगून पुन्हा खाली जाते. आणि त्यानंतर आता मॅडम आता सिद्धेश नारायण नावाच्या मुलाला बोलावतात. आणि इकडे आता आरोहीला मात्र काळजी लागून राहिलेली असते आणि रमा अजूनही आलेली नसल्यामुळे आरोही आता रमाची वाट बघत असते. आरोहीचं मन आता स्थाऱ्यावर नसतं. आई कधी येणार आणि कशी येणार याकडे उत्सुकता आता आरोहीची लागलेली असते. आणि एका पाठोपाठ एक विद्यार्थी येऊन आता आईवडिलांविषयीचे मनोगत अण्णासाहेबांसमोर आणि सगळ्या प्रमुख पाहुण्यांसमोर आता सांगून आता प्रेम दाखवून पुन्हा आता त्यांच्या जागेवर बसत असतात. आणि ते बघून ते पाहुणे म्हणतात की अण्णासाहेब, मुलं एकदम छान भाषण करतात अण्णासाहेबसुद्धा आता खुश होतात. आणि त्यानंतर मॅडम आता अनन्या राणे या नावाच्या मुलीला बोलावतात. ती सुद्धा आता स्टेजवर येते. आणि इकडे आता आरोही ही इकडे अर्थाला म्हणते की आई का बरं आली नाही, अजून खूप वेळ झाला आहे. आणि आरोही म्हणते की मला तिला घेऊन स्टेजवर जायचं आहे. तेव्हा अर्था आरोहीला म्हणते, हे बघ, तू ज्यावेळी स्टेजवर जाशील ना त्यावेळेपर्यंत तुझी आई नक्की येईल. तेव्हा आरोही म्हणते की जर आई आली नाही तर मी स्टेजवर जाणार नाही अर्थाताई. आणि अर्था म्हणते की असं कसं चालेल आरोही, तुला जावं लागेल स्टेजवर बोलायला. आणि अर्थासुद्धा आता रमाला इकडे तिकडे बघू लागते. आणि इकडे आता रमा मात्र तिच्या केबिनमध्ये लॅपटॉपमध्ये तो सगळा आता समारंभ बघत असते आणि कोणाकोणाचं भाषण चाललं आहे आणि कोण काय काय म्हणतात ते सगळं तिच्या केबिनमधूनच आता रमा बघत असते. आणि अनन्या त्या मुलीने इकडे भाषण करताच पुन्हा सगळेजण टाळ्या वाजवतात. आणि त्यानंतर अर्था आता इकडे पटकन उठून आता रमाच्या केबिनमध्ये जाते, तर रमा लॅपटॉपवरती तो कार्यक्रम बघत असल्याचे अर्थाच्या लक्षात येते. रमा आता अर्थाला बघते आणि म्हणते की तू इथे काय करते अर्था, अगं तिकडे कार्यक्रम सुरू आहे ना. तर अर्था म्हणते काही नाही. आणि इकडे आता अर्था म्हणते की काकू तू इथून कार्यक्रम का बघतेस? आणि इकडे आता अर्था म्हणते की आरोही भाषण करायला जाणारच नाही. तेव्हा आता रमा म्हणते का? तर आता अर्था म्हणते की काकू कारण तिची आई आणि तिचे बाबा तिथे नाही आहेत. आणि अर्था म्हणते की पण तू काही काळजी करू नकोस आणि घाबरू नकोस काकू, मी आहे ना, मी आरोहीला भाषण कसं करायचं ते शिकवील. आणि अर्था म्हणते की मी आरोहीला शिकवील आई बाबा जर नसतील तर कसं जगायचं ते, कारण आता अर्थाचे सुद्धा आई बाबा नसतात. आणि अर्थाचे ते बोलणे ऐकून आता रमाला मोठा धक्का बसतो. आणि आई बाबा जरी नसले तरी कसं जगायचं हे मी आरोहीला शिकवीन. हे आता अर्थाचे बोलणे ऐकून रमा आता अर्थाकडे बघू लागते. आरोही म्हणते की कदाचित उद्या आरोही माझ्यासारखी होईल, माझी आई तर या जगात नाहीच आहे. तेव्हा आता अर्था म्हणते की मला तर या गोष्टीचं वाईट वाटतं, आरोहीची आई जिवंत असताना देखील तिला हे सगळं आत्ताच भोगावं लागतंय. आणि असे म्हणत आता अर्था तिथून निघून जाते. तेव्हा आता रमा विचार करते की नाही नाही, आरोहीसोबत मी असं वागू शकत नाही. आणि रमा विचार करते की नाही नाही, काही जरी झालं तरी आरोहीला तिच्या आईचं प्रेम मिळायलाच हवं आणि हा तिचा हक्क आहे. आणि रमा आता खडकन उठून उभा राहते. तर तेवढ्यात साई तिथे येतो आणि म्हणतो की अहो रमा मॅडम, चला ना, कार्यक्रम सुरू झाला आहे आणि अण्णासाहेब तुमची तिकडे वाट बघतायत. आणि त्यानंतर इकडे आता साई रमाला म्हणतो की मला तुम्हाला thanks म्हणायचं होतं की तुम्ही, तर तेवढ्यात आता रमा साईकडे बघते आणि म्हणते की आपण बोलू नंतर. आणि रमा म्हणते की माझं एक महत्त्वाचं काम आहे. आणि त्यानंतर आता इकडे मॅडम हे लगेच स्टेजवरून उच्चारतात की आता येणार आहेत आरोही देवधर. आणि तो शब्द ऐकताच आता इकडे आरोहीला मोठा धक्का बसतो आणि रमा अजूनही आलेली नसते. सगळेजण आता आरोहीकडे बघू लागतात. तर मॅडमसुद्धा आरोहीकडे बघत म्हणते की आरोही, तर आता आरोही वेडेवाकडे तोंड करते. आणि अक्षयसुद्धा आता आरोहीकडे बघतो. आरोही आता रमाला इकडे तिकडे भिरभिरत्या डोळ्यांनी बघू लागते. रमा काही आरोहीला दिसत नसते. अक्षय आता आरोहीकडे बघतो आणि आरोहीला खुणावतच आता स्टेजवर जायला बोलतो आणि पटकन आता आरोही ही तशीच आता स्टेजवर जाण्याऐवजी अक्षयकडे पळत येते. तेव्हा अक्षय आरोहीला धरतो आणि म्हणतो की आरोही, अगं काय करते, जा ना स्टेजवर, बोल ना. तेव्हा आता आरोही अक्षयला म्हणते की बाबा, आई कुठे? आई कुठेच दिसत नाहीये. अक्षय म्हणतो की आरोही, आई इथेच कुठेतरी असेल, आई येईल आणि आई जर नसेल तर तू असे स्टेजवर जाणार नाही आहेस का? असं नाही चालत. आणि अक्षय आता आरोहीला समजावू लागतो. अक्षय म्हणतो की असं करून नाही चालत. अक्षय म्हणतो की बघ बरं, बाकीचे सगळेजण व्यवस्थित भाषण करतायत की नाही, मग असं नसतं करायचं. आणि अक्षय म्हणतो की हे बघ, तुझी आई समोर असो किंवा नसो, पण तुझं आईवर प्रेम आहे की नाही आरोही? तेव्हा आता आरोही म्हणते की हो आहे ना. तर अक्षय म्हणतो की आणि तुला तुझी आई आवडते ना? तर आरोही म्हणते हो. अक्षय म्हणतो की मग तू असा आईसारखा गेटअप का केलास आणि अशा दोन वेण्या का घातल्यास? आणि अक्षय म्हणतो की हे सगळं जाऊन तू तिथे फक्त स्टेजवर सांग. आणि अक्षय म्हणतो की तू सांग, तुझ्या आईसारख्याच तुलासुद्धा अशा दोन वेण्या आवडतात. अक्षय म्हणतो की जाऊन तू त्यांना सांग आणि असं घाबरायचं नाही आरोही. आणि त्यानंतर मात्र रमा ही आता बाहेर येऊन एका कोपऱ्यात त्या पडद्याच्या आड उभी असते आणि आरोहीचे लक्ष आता रमाकडे जाते. पटकन आता आरोही रमाकडे येते आणि म्हणते की आई, आता तू मला एक प्रॉमिस कर, तू आता बाबाला आय लव यु म्हणशील ना? आणि आरोही रमाचा हात आपल्या हातात घेते. तेव्हा आता हसतच आरोही म्हणते की हे बघ आई, आता तू मला प्रॉमिस केलं आणि तू बाबाला आय लव यु म्हणणार आहे आणि तुझंसुद्धा बाबावरती प्रेम आहे याची कबुली तू देणार आहेस. तेव्हा आता रमाला धक्का बसलेला असतो. इकडे इकडे आता रमा ही अक्षयकडे येते आणि अक्षयला म्हणते की माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला नाही आहे का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की हा त्रास तर काही नाही, यापेक्षा खूप त्रास सहन केला आहे मी आणि त्याच्या पुढे तर हा त्रास काहीच नाही आहे. इनफॅक्ट मी त्यासाठी तुम्हाला सॉरी म्हणतो. आणि अक्षय म्हणतो की इनफॅक्ट मीच तुम्हाला सॉरी म्हणतो आरोहीने स्कूलमध्ये जे काही केलं त्याच्याबद्दल. तेव्हा आता रमा म्हणते की तिची यामध्ये काही चूक नाही आहे. अक्षय म्हणतो की पण तिच्यामुळे तुम्हालासुद्धा अशा दोन वेण्या घालाव्या लागल्या, नाही तर RK मॅडमने अशा दोन वेण्या घातल्या असत्या का? तेव्हा आता रमा म्हणते की आवडल्या नाही का तुम्हाला दोन वेण्या? आणि रमा म्हणते की अगोदर तर दोन वेण्या तुम्हाला खूप आवडायच्या, म्हणून तर त्या मी बदलण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. आणि असे म्हणत इनडायरेक्टली रमाने आता अक्षयला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि अक्षयला दोन वेण्या आवडतात म्हणूनच मी दोन वेण्या कधीच बदलल्या नाही आणि आजसुद्धा दोन वेण्या घालून आले ते फक्त तुमच्यासाठी, असे म्हणत आता रमाने अक्षयच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. आणि आता आरोहीच्या सांगण्यानुसार माझे तुमच्यावरती खूप प्रेम आहे, आय लव यु असे म्हणत आता रमा अक्षयच्या प्रेमाची कशी कबुली देते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.